Buldhana इथं एका तरुणाची पाच लाख चाळीस हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली होती. प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याचा पर्दाफाश करत राजस्थान येथून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटकेतील आरोपींकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ऑनलाईन पद्धतीनं महिला आणि मुली पुरवण्याच्या उद्देशानं वेबसाईट बनवून नागरिकांना फसवण्याच्या घटना बुलढाण्यात उघडकीस आल्या आहे. Buldhana इथं राहणारा एक उच्च शिक्षित तरुणाची पाच लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार Buldhana सायबर पोलिसात करण्यात आली होती. यावरून सायबर पोलिसांनी गुजरात येथील पाच आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतलं असून आरोपी दिवान ओबेदीन, फुजेल खान, शाहिद खान पठाण, जीत संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाभाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे सर्व गुजरातमधील राहणारे आरोपी असून त्यांच्याविरुद्ध Buldhana सायबर पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपींच्या ताब्यातून एकूण सात लाख सत्तावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
अ, Buldhana शहरामध्ये एक अ, वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा अ, वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर या याच्यामध्ये जनरली तरुण म्हण तरुण मुलं या गोष्टी करतात. एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि सी आर नंबर बावन्न ऑब्लिक तेवीस दाखल झाला. चारशे एकोणीस, चारशे वीस आणि I T act सहासष्ट सी डी असा I T ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला.